सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा सुरेंद्र भुसकट, परतवाडा अध्यक्ष. आज तीस सप्टेंबर आणि आजचा दिवस म्हणजे आपल्या सावित्री शक्तिपीठाचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष कुळधरण सर यांचा वाढदिवस. खरं तर सर, तुमच्याविषयी बोलणे म्हणजे सूर्याला पणती दाखवण्यासारखेच आहे, पण आज मी हे धाडस करणार आहे. सा हजारो सावित्रीच्या लेकींच्या स्वप्नांना बळ देणारे आमचे सन्माननीय कुळधरण सर, आज तुम्हाला वाढदिवसाच्या अगदी लक्ष लक्ष शुभे. माननीय कुळधरण सरांनी सहा वर्षापूर्वी लावलेले सावित्री शक्तिपीठ नावाचे जे रोपटे आहे ते आता संपूर्ण महाराष्ट्रभर एका वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेले आहे. तर आम्ही हजारो सावित्रीच्या लेकी माननीय कुळधरण सरांच्या मार्गदर्शनाखाली सावित्री आई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार घरोघरी पोहोचवत आहोत आणि आम्हाला प्रत्येक वेळी अचूक मार्गदर्शन सरांकडून मिळत असते. प्रत्येक लेकींमधील गुण अचूक टिपून ते मार्गदर्शन आम्हाला सर करत असतात. तर आज सर तुमचा वाढदिवस, वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, परत पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट, स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, आरोग्य नेहमीच तुमचे चांगले राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो, हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.